ओबीसी बहुजन आघाडीकडून राज्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक लढवणार आहे, अशी माहिती प्रकाश शेंडगे यांनी Kolhapur आत पत्रकार परिषदेत दिली. त्याचवेळी बोगस ओबीसी कुणबी दाखले मिळवून महापालिका निवडणूक लढलेल्या नगरसेवकांच्या विरोधात ओबीसी बहुजन आघाडीच्या वतीनं लढा देऊ, त्यासाठी न्यायालयात दाद मागणार असल्याचं शेंडगे यांनी सांगितलं. राज्यातील भटक्या विमुक्त सहित इतर मागासवर्ग, विशेष मागासवर्ग, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि अल्पसंख्याक समाज घटकांना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रतिनिधित्व मिळणं गरजेचं आहे. त्यासाठी ओबीसी बहुजन आघाडी पक्षाची स्थापना केली आहे, अशी माहिती आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश शेंडगे यांनी पत्रकार परिषदेत दिली. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत या आघाडीचे सक्षम उमेदवार उभे करू, तसंच ओबीसीच्या आरक्षित जागेवर बोगस ओबीसी उमेदवार उभे असतील त्या सर्वांना पराभूत करण्याचा प्रयत्न असेल, असं शेंडगे यांनी नमूद केलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत काही घरंदाज मराठा असणाऱ्यांनी कुणबी ओबीसी दाखले काढून निवडणुका लढवल्या आहेत. त्यातील काही उमेदवार निवडून आले आहेत. अशा नगरसेवकांच्या दाखल्यांबाबत जात पडताळणी समितीकडे पाठपुरावा केला जाईल. वेळप्रसंगी उच्च न्यायालयात दाद मागून त्यांचं नगरसेवक पद रद्द होईपर्यंत लढा सुरू ठेवणार, असंही शेंडगे यांनी सांगितलं. ओबीसी बहुजन आघाडी पक्षाकडून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लढवण्यास इच्छुक असणाऱ्यांनी Kolhapur जिल्हा अध्यक्ष दिगंबर लोहार यांच्याशी संपर्क साधावा, असं आवाहन करण्यात आलं. यावेळी आघाडीचे महासचिव चंद्रकांत बावकर, JD Tandel, Digambar Lohar, Pandurang Mergal, advocate Mangesh Sasane उपस्थित होते.